गणेश पुराणानुसार गणेश जन्माची आणि त्यांचं शिर हत्तीचं असल्याची कथा काहीशी अशी आहे. देवी पार्वतीच्या दोन सख्या होत्या, जया आणि विजया. दोघी अत्यंत सदाचारी आणि विवेकी होत्या आणि देवी पार्वती त्या दोघींचा मोठा आदर करी. एक दिवस त्या दोघी पार्वतीला म्हणाल्या, सखी, शिवजींचे इतके गण आणि तुझा एकही गण नाही. तुझा निदान एकतरी गण असायलाच हवा. उमा आश्चर्याने म्हणाली, असं का गं म्हणतात सख्यांनो? आपल्याकडे तर कितीतरी करोडो गण आहेत. ते सदैव आपल्या आज्ञापालनास तत्पर असतात. मग कशाला बरं अजून कुठल्या गणाची आवश्यकता? सख्या म्हणाल्या, ते सगळं गण महादेवांचे आहेत. त्यांचीच तर आज्ञा ते सर्वात आधी महत्त्वाची मानतात. नंदी भृंगी सकट सगळे गण तुझी आज्ञा तर मानतात, पण प्रभू आशुतोषांची आज्ञाच त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. जर तुम्ही काही आदेश दिला आणि शिवजींनी जर तो आदेश डावलला तर कुणीही गण तुमचा आदेश मानणार नाहीत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. तुम्ही विचारलं तर नक्कीच ते काहीतरी बहाणा सांगतील. देवी पार्वतीने आपल्या सख्यांचं बोलणं ऐकलं, पण काही काळानंतर ती ते सर्व विसरून गेली. एके दिवशी पार्वती स्नानासाठी चालली होती. जाताना तिने नंदीला आदेश दिला की त्याने द्वारपाल बनून कोणालाही आत जाण्यास अडवावं. नंदी द्वाराशी उभा राहिला. त्याच वेळी शंकर तिथे आले आणि आत जाऊ लागले. नंदेश्वर त्यांना अडवत म्हणाला, स्वामी, माता आतमध्ये स्नान करत आहे, त्यामुळे कृपया तुम्ही येथेच थांबावं. शंकराने नंदीचं बोलणं ऐकलं आणि न ऐकल्यासारखं करत आत प्रवेश केला. भगवंत आशुतोषांना अशा प्रकारे आत गेलेलं पाहून देवी पार्वतीला आपल्या सख्यांचं बोलणं आठवलं. तिच्या लक्षात आलं की सगळे गण शंकराचे सेवक आहेत आणि त्यांचीच आज्ञा त्यांना महत्त्वाची वाटते. नंदीने आज माझ्या इच्छेचा उपमर्द केला आहे. जर माझा कुणी गण असता तर त्याने माझीच आज्ञा प्रमाण मानली असती, असा विचार करून महादेव गेल्यानंतर देवी पार्वतीने आपल्या पवित्र देहाचा मळ काढून त्यापासून एका बालकाची निर्मिती केली आणि त्याला चेतना दिली. तो बालक सर्व गुण संपन्न, सर्व दोष विरहित, सुडौल शरीराचा, महाबली आणि पराक्रमी होता. माता पार्वतीने त्याला सुंदर वस्त्र आणि आभूषणांनी सुशोभित करत म्हटलं, वत्सा, तू माझाच पुत्र आहेस. माझ्याच देहापासून तुझी उत्पत्ती झाल्या कारणाने तू मला सर्वाधिक प्रिय आहेस. तसा तो बालक माता पार्वतीच्या पायावर डोकं ठेवत म्हणाला, माते, मी तुझाच आहे, तुझाच राहीन आणि सदैव तुझ्या आज्ञेचं पालन करेन. पार्वती म्हणाली, पुत्रा, तू माझ्या आज्ञेव्यतिरिक्त दुसऱ्या कुणाचीही आज्ञा मानू नकोस. तू माझ्या द्वाराशी उभा राहा आणि माझ्या आज्ञेशिवाय कुणालाही अंतपुरात प्रवेश देऊ नकोस. पार्वतीने बालकाचे डोके मायेने कुरवाळलं आणि त्याच्या हातात एक दिव्य काठी दिली. ते दिव्य बालक हातात काठी धरून दरवाजावर उभे राहिले. आता माता पार्वतीने आपला स्वतःचा गण दारात उभा केला असल्याने तिला अचानक कोणी आत येण्याची चिंता राहिली नाही. तेवढ्यात भगवान आशुतोष तेथे आले आणि दारात कोण उभे आहे हे न बघताच आत जाऊ लागले. बालकाने हातातील काठी पुढे करत त्यांना म्हटलं, देवा, हे माता पार्वतीचं भवन आहे. इथे त्यांच्या अनुमतीशिवाय प्रवेश वर्जित आहे. तुम्ही परवानगीशिवाय असे कसे सरळ आत जाताय? तेव्हा कुठे भगवान चंद्रशेखराचं लक्ष त्या बालकाकडे गेलं आणि ते म्हणाले, मूर्खा, कोण आहेस तू? तुला कळतंय तरी का तू कोणाला अडवतो आहेस ते? रस्त्यातून बाजूला हो आणि मला आत जाऊ दे. बालकाने म्हटले, माता आतमध्ये स्नान करते आहे. जेव्हा ती स्नान आटोपून वस्त्र वगैरे धारण करेल तेव्हा त्यांची परवानगी घेऊन मी तुम्हाला आत जाऊ देईन. तोपर्यंत तुम्ही इथेच थांबा.
अथवा थोड्या वेळाने परत या. भगवान त्रिलोचनाला हा प्रतिबंध रुचला नाही आणि ते म्हणाले, अरे, तुला ठाऊक नाही, मी पार्वतीचा पती, त्रैलोक्याचा स्वामी साक्षात शिव आहे. त्यामुळे तू माझ्या मार्गातून बाजूला हो आणि मला आत जाऊ दे. बालकाने आता पूर्णपणे रस्ता अडवत म्हटले, तुम्ही कुणीही असा, जोवर माता आज्ञा देत नाही मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. शंकर आपला क्रोध आवरत विचार करू लागले, माहीत नाही हे बालक कोण आहे जे माझा मार्ग अडवण्याचे साहस करते आहे. शंकर तिथून निघून गेले आणि त्यांनी आपल्या गणांना पाठवून त्याच्याविषयी माहिती काढण्यास सांगितले. भगवान शिवशंकराच्या आज्ञेने शिवगण तेथे आले. शिवगण पार्वती पुत्राजवळ म्हणजेच गणेशाजवळ आले आणि म्हणाले, तू तर दिसायला अगदी कोवळ्या शरीराचा बालक वाटतोस. मोठ्यांचं ऐक आणि इथून निघून जा. पार्वती नंदनाने शिवगणांना बघून म्हटले, कोण आहात तुम्ही? उगाच मला त्रास का देताय? अधिकारी पुरुषांची आज्ञा मानण्यातच सेवकाचं कल्याण असतं. त्यामुळे माझं ऐका आणि इथून निघून जा. बालकाचे ते बोलणे ऐकून शिवगणांना हसू आले. मग ते कठोर स्वरात म्हणाले, तुझं भलं ह्यातच आहे की तू गपचूप इथून निघून जावंस. पार्वतीपती प्रभू शंकराची अशी आज्ञा आहे. बालक उत्तरले, मी माता पार्वतीचा पुत्र आहे आणि त्यांनी माझी येथे नेमणूक केली आहे. तुम्ही तुमच्या स्वामींचं म्हणणं ऐकून मला इथून जायला सांगताय आणि मी माझ्या मातेच्या परवानगीशिवाय त्यांना आत जाऊ देऊ शकत नाही. तुमचे स्वामी हवं तर इथे थांबू शकतात, पण आत नाही जाऊ शकत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व ही रहस्यमयी कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. शिवगण विचार करू लागले, हा तर महाशक्तीचा अत्यंत शक्तिमान पुत्र आहे. हा आपल्या स्थानावरून विचलित होणार नाही. त्यांनी शंकरांना सर्व हकीकत सांगितली. प्रभू संतापून म्हणाले, तुम्ही सगळे इतके शक्तिशाली शिवगण एका हट्टी बालकाला त्याच्या जागेवरून हलवू शकला नाही?
जा, आपल्या बळाचा वापर करा आणि गरज पडली तर त्याच्याशी युद्ध करून त्याला इथून हलवा. शिवगणांनी परत जाऊन त्या बालकाला तिथून जाण्यास सांगितलं अथवा त्याला जीवे मारण्याची धमकीही दिली, तरी ते बालक विचलित झालं नाही. शेवटी शिवगण त्या बालकावर प्रहार करू लागले आणि ते बालक आपल्या काठीने त्यांचा प्रतिकार करू लागले. एकीकडे शिवगण आणि दुसरीकडे पार्वती नंदन, दोघात भीषण युद्ध लागलं. त्या बालकाच्या प्रहार आणि शिवगण अस्वस्थ होऊन इकडे तिकडे धावू लागले. ते प्रलयकारी युद्ध सुरू असताना तेथे समस्त देवगण आणि देवर्षी नारद तिथे पोहोचले. देवर्षी नारदांनी महादेवांना विचारलं. त्यांनी विचारलं असता महादेवांनी त्यांना सगळं सांगितलं की कसं ते बालक भवनाच्या प्रवेशद्वारातच प्रवेश करू देत नाही आणि बलप्रयोग केला असता त्याने शिवगणांची कशी दुर्दशा केली आहे, हेही महादेवांनी त्या देवर्षी नारद मुनींना सांगितलं. शंकराच्या आदेशावरून शिवगण आणि देवगण सुद्धा आता बालकाला तिथून दूर करण्याच्या कामी लागले. पण त्या बालकाच्या काठीसमोर त्यांची दिव्य अस्त्रे सुद्धा निष्फळ ठरली. बालकाकडून पराजित होऊन आक्रोश करत ते देवगण प्रभू शंकराकडे परत गेले. त्यांची अशी दुर्दशा पाहून शंकर घाबरले आणि रागातच ते उठले आणि स्वतः त्या बालकाकडे चालू पडले. समस्त देव आणि शिवगणही त्यांच्या मागे मागोमाग निघाले. शिवजी आणि त्या बालकाचे भीषण युद्ध सुरू झाले आणि सगळे देव त्या बालकाचा अद्भुत पराक्रम बघून मंत्रमुग्ध होऊन गेले. शिवजींच्या त्रिशूळाच्या प्रहारानं बालकाचे शिर धडावेगळं झालं. जसं देवी पार्वतीला हे सगळं समजलं की तिच्या प्राणनाथांनी तिच्याच प्रिय पुत्राचा वध केला आहे. हे सर्व माता पार्वतीने ऐकल्यावर ती संतापून गेली आणि तिने रुद्रावतार घेतला आणि त्यातूनच हजारो महाशक्ती प्रकट झाल्या. देवी पार्वतीने त्या महाशक्तींना तिथे उपस्थित सारे शिवगण आणि देवगण यांना दंड देण्याचा आदेश माता पार्वतीने त्या शक्तींना दिला. महाशक्तीचा प्रहार आणि सर्वत्र माजला.
जणू काही एखादा मोठा प्रलयच आला आहे. या प्रलयातून वाचण्यासाठी सर्व देवांनी पार्वतीची स्तुती करायचं ठरवलं आणि नारद मुनींच्या प्रतिनिधित्वाखाली देवीची उपासना केली. अशा तऱ्हेने माता पार्वती म्हणजेच देवीचा क्रोध हळूहळू शांत होऊ लागला. देवी म्हणाली, माझ्या एकट्या पुत्राला तुम्ही सर्वांनी मिळून मारलं. माझा पुत्र पुनर्जीवित झाला तरच हा प्रलय थांबेल. सगळ्यांनी जाऊन शंकरांना देवी पार्वतीची म्हणजेच उमाची ही इच्छा सांगितली. शंकरांनी सर्व देवांना आदेश दिला, तुम्ही सर्वजण उत्तर दिशेस जा आणि जो कोटला पहिला जीव तुम्हाला दिसेल त्याचं शिर घेऊन येथे परत या. देवांना उत्तर दिशेस सर्वप्रथम एक हत्ती दिसला आणि त्याचे शिर घेऊन समस्त देवगण म्हणजेच देव परत आले. महादेवांच्या आज्ञेनुसार त्यांनी हत्तीचं शिर त्या बालकाच्या धडावर ठेवलं. शंकराच्या अनुमतीने सर्व देवांनी वेदमंत्र उच्चारत प्रभू शंकराच्या तेजाने जल अभिमंत्रित करून त्या बालकावर शिंपडलं. त्या जलाच्या प्रभावाने त्या बालकाच्या शरीरात चेतना परत आली आणि थोड्याच वेळात ते बालक असं उठून बसलं जणू काही ते झोपेतूनच जागं झालं होतं. बालक श्री गणेश पुनर्जीवित झाल्याचं वृत्त मिळताच देवी पार्वतीचा क्रोध शांत झाला आणि तिने आनंदाने त्या बालकाला छातीशी कवटाळलं. सर्व देवांनी बाळ गणेशाला आशीर्वाद दिले आणि महादेवांनी त्याला सर्व गणांचा अध्यक्ष नियुक्त करून गणपती बनवलं. भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीला चंद्रोदय समयी गणपतीचा जन्म झाला असल्याकारणाने ही तिथी पवित्र झाली. दरवर्षी पूर्ण देशात भाद्रपद शुक्ल चतुर्थी ही तिथी गणेश चतुर्थीच्या रूपात साजरी केली जाते. गणेश पुराणानुसार गणपती बाप्पाच्या जन्माची ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व ही कथा तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर देखील अवश्य करा.